कार्यकर्त्यांच्या जोरावरच निवडणुकीत यश, नामदार संजय बनसोडे. उदगीर येथे भाजपा महायुतीच्या कार्यकर्त्यांचा बूथ मेळावा. कोणत्याही निवडणुकीत कार्यकर्त्यांच्या जोरावर यश मिळत असते. त्यामुळे भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई आठवले गट, मनसे, रासप महायुतीचे लातूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवार खासदार सुधाकर शृंगारे यांना निवडून आणण्यासाठी सर्वच घटक पक्षातील कार्यकर्त्यांनी कसलेही हेवेदावे न करता एक दिलाने काम करावे, असे आवाहन राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांनी केले. लातूर लोकसभा निवडणूक भाजपा व महायुतीचे उमेदवार खासदार सुधाकर शृंगारे यांच्या प्रचारार्थ बूथ कार्यकर्त्यांची जनसंवाद कॉर्नर बैठक भागीरथी मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आली होती. यावेळी नामदार संजय बनसोडे बोलत होते. यावेळी माजी आमदार गोविंद केंद्रे, माजी आमदार सुधाकर भालेराव, माजी नगराध्यक्ष राजेश्वर निटुरे, बसवराज बागबंदे, भाजपा शहराध्यक्ष मनोज पुदाले, माजी उपाध्यक्ष सुधीर भोसले, शिवसेनेचे ॲडव्होकेट गुलाब पटवारी, खरेदी विक्री संघाचे चेअरमॅन भरत सामले, माजी उपसभापती रामराव बिरादार, भाजप महिला आघाडी जिल्हाध्यक्ष उत्तरा कलबुर्गे, शिवानंद हैबतपुरे, बाळासाहेब पाटोदे, दिलीप माजगे दिलीप मजगे, राष्ट्रवादीचे समीर शेख, सय्यद जानी, शशिकांत बनसोडे, विजय निटुरे, ॲडव्होकेट दत्ताजी पाटील, शहाजी पाटील, आनंद बुंदे, महादेव नौबदे, सावण पस्तापुरे, अमोल अणकल्ले, नरसिंग शिंदे आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. पुढे बोलताना संजय बनसोडे म्हणाले की मागच्या दहा वर्षात मोदी यांच्या नेतृत्वात देशाच्या विकासाची गती मोठ्या प्रमाणात वाढली आहे. आज होत असलेला विकास पंचवीस वर्षांपूर्वी व्हायला पाहिजे, मात्र तो झाला नाही, अशी खंत व्यक्त करून दोन हजार चौदा साली नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यानंतर हा विकास सुरू झालाय. आज पंतप्रधान मोदी देशाला पुढे घेऊन जात आहेत हे लक्षात आल्यानंतर राष्ट्रवादीचे नेते अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मोदींसोबत जाण्याचा निर्णय घेतला असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलंय. पंतप्रधान मोदी यांच्या काळात सर्व जाती धर्माच्या लोकांचा विकास साधला जात आहे. भारताची अर्थव्यवस्था जगात पाचव्या स्थानी मोदींनी आणली असून देशातील प्रत्येक व्यक्तीचा विकास व्हावा हे त्यांचे ध्येय आहे. विकसित भारताचा संकल्प पूर्ण करण्यासाठी त्यांच्या पाठीशी आपली ताकद उभी करावी. लातूर मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार सुधाकर शृंगारे हे राजकारणातील संत, दानशूर, मनमिळावू व्यक्तिमत्व असून त्यांनी पाच वर्षात चांगलं काम केलंय. त्यांना त्यामुळे पुन्हा एकदा निवडून द्यावे, असे आवाहनही बनसोडे यांनी केले आहे. यावेळी बोलताना माजी आमदार गोविंद केंद्रे यांनी लोकसभेची निवडणूक ही कार्यकर्त्यांची परीक्षा आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे काम करावे. उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्री संजय बनसोडे, राजेश्वर निटुरे यांच्यासारखे नेते भाजपसोबत आल्यामुळे पक्षाला अधिक बळ मिळाले आहे. कोरोनाच्या काळात भारताने केलेले काम, तीनशे सत्तर कलम कायदा रद्द करणे यामुळे भारताची प्रतिमा जगात उंचावली आहे. देशाची शान व मान उंचावण्यासाठी हेवेदावे विसरून कार्यकर्त्यांनी प्रयत्न करावेत, असे आवाहनही केंद्र केंद्रे यांनी केले आहे.
माजी आमदार सुधाकर भालेराव म्हणाले की जातीय व धार्मिक ध्रुवीकरण करण्याचं काम काही लोक करीत आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांनी जागरूक राहून काम करावे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे खंबीर नेतृत्व देशाला मिळाले आहे. हे नेतृत्व अधिक बळकट करण्यासाठी सुधाकर शृंगारे यांना निवडून द्यावे, असे आवाहन त्यांनी केले. यावेळी शिवानंद हैबतपुरे, समीर शेख, गुलाब पटवारी, बसवराज बागबंदे, राजेश्वर निटुरे यांनीही मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी बनशेळकी रोड, नालंदा नगर, समतानगर परिसरातील असंख्य युवकांनी भाजपामध्ये प्रवेश केला. सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन प्रचार प्रमुख गणेश गायकवाड यांनी केले.